सुप्रीम कोर्ट वॉरंटची भीती दाखवून त्रेसष्ट लाखांची ऑनलाईन फसवणूक, गांधीनगरातील निवृत्त कर्मचाऱ्याला सायबर जाळ्यात ओढले. गांधीनगर येथे सर्वोच्च न्यायालयाचे वॉरंट आणि पीएफआयच्या व्यवहारांचा खोटा धाक दाखवून एका सेवानिवृत्त कर्मचाऱ्याची तब्बल त्रेसष्ट लाख रुपयांची फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार अठ्ठावीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर दरम्यान घडला असून तेवीस नोव्हेंबर रोजी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सायबर पोलीसही समांतर तपास सुरू ठेवत आहेत. गोपाळ गजानन साळोखे, वय त्रेसष्ट, राहणार कोयना कॉलनी, हे एस टी महामंडळातून सेवानिवृत्त झाले असून त्यांच्या बँक आणि पोस्ट खात्यांमध्ये आयुष्यभर साठवलेले सुमारे त्रेसष्ट लाख रुपये जमा होते. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी त्यांना एका व्यक्तीचा फोन आला. मी कुलाबा पोलीस ठाण्यातील अधिकारी बोलतोय, अशी बतावणी करत त्या व्यक्तीने साळोखे यांना आधार कार्डचा गैरवापर, समाजविघातक मजकूर प्रसारित केल्याचे गुन्हे तसेच हिमाचल व हरियाणा राज्यात दाखल प्रकरणांचा खोटा उल्लेख करून त्यांना घाबरवण्यास सुरुवात केली. यानंतर सायबर गुन्हेगारांनी त्यांच्या नावावरून पंचवीस सव्वीस कोटींचे मनी लॉन्ड्रिंग व्यवहार, दोनशे सदतीस एटीएम कार्ड जप्ती आणि पीएफआय संघटनेशी संबंधित व्यवहार अशा काल्पनिक आरोपांची मालिका केली. तुम्हाला डिजिटल अरेस्ट केले जाईल असा धाक दाखवत त्यांनी तपास पूर्ण झाल्यानंतर पैसे परत मिळतील असे भुलथापा मारून साळोखे यांना सात दिवसात त्रेसष्ट लाख रुपये विविध खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्यास भाग पाडले. पंधरा दिवसांनीही पैसे परत न मिळाल्याने आणि संबंधितांचे फोन बंद लागल्याने साळोखे यांच्या लक्षात फसवणूक झाल्याचे आले. अखेर त्यांनी तेवीस नोव्हेंबर रोजी तक्रार नोंदवली. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.